सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
To you. Happy birthday, dear Bhau. Happy birthday to you.
शिक्षण हेच खरे धन किंवा ज्ञान हीच शक्ती. तुमची स्वप्ने पूर्ण करण्याची पहिली पायरी म्हणजे शिक्षण किंवा प्रत्येक यशस्वी माणसामागे शिक्षणाचा आधार असतो, असे प्रेरणादायी विचार डोळ्यासमोर ठेवून पूर्व मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांना शालेय पॅड वाटप करण्यात आले. भाजपा युवा मंडळ अध्यक्ष शंतनू निसाळ यांच्या संकल्पनेतून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. nashik road gel road भागातील परमपूज्य साने गुरुजी विद्या मंदिर मनपा शाळा क्रमांक 56 येथील विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शालेय पॅडचे वाटप करण्यात आलं. यावेळी व्यासपीठावर भाजपाचे ज्येष्ठ नेते सुनील आडके, भाजपा nashik रोड मंडळ अध्यक्ष शांताराम घंटे, माजी नगरसेवक दिनकर आढाव, संभाजी मोरुचकर, शरद मोरे सर, पंडित आवारे, मंगेश मोरे, संतोष कांबळे, राहुल कोथमिरे, बापू सातपुते, संदीप पाटील, सुजाता जोशी, ऋतुजा नारद उपस्थित होत्या. आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांचे शाळेच्या शिक्षकांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. तसेच विद्यार्थिनींनी स्वागत गीत सादर केले. संपूर्ण शाळेचे निरीक्षण केले. विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर शिक्षण मिळत असून अतिशय स्वच्छ, सुंदर आणि हवेशीर ठिकाणी विद्यार्थी घडविणारी शाळा बघून आनंद झाल्याचे आमदार ढिकले यांनी यावेळी स्पष्ट केले. तसेच शाळेसाठी स्वच्छतागृह बांधून देण्यासाठी आमदार निधी सुद्धा यावेळी मंजूर करून दिलाय. आयोजक युवा मंडळ अध्यक्ष शंतनू निसाळ यांचे आमदार ढिकले व शाळेतील शिक्षकांनी स्तुत्य उपक्रमाविषयी आभार मानले. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
पाहुणे यायचे आणि पाहुणे जेव्हा भाषणं करायचे तेव्हा मी ना भाषण सोडून बाकी सगळ्या गोष्टी करायचो. तिकडे तिकडे पाहत राहायचो, वरती काय कोणाचं काय चाललं, भाषणाकडे कोणाचं लक्ष नसतं. कारण आम्ही या शाळेतले दोन माझे विद्यार्थी, माझे मित्र, एक मंगेश भाऊ, एक संदीप भाऊ, दोघांनी सांगितलं आमच्या शाळेला काही देता आलं तर बघा. त्याच्यामुळे सर तुम्ही जे टॉयलेट बाथरूम मागितलं ते लगेच देऊन टाकतो आणि मी देतो, म्हणजे खरंच देतो. टॉयलेट बाथरूम बरं का, फक्त टॉयलेट बाथरूम.
त्याच्यामुळे जी काही फाईल आहे ना आमच्या मनोजला सांगा, हे या आठवड्यात आपण करून घेऊ. कारण सगळं करत असताना मला शाळेच्या पंतप्रधान आमच्या छोट्या भगिनी दिव्याताई घोडे त्यांनी सगळं कम्प्युटर लॅब दाखवलं, अभ्यासिका दाखवली आणि एक अतिशय तिला आमच्या घंटे साहेबांनी 2-3 प्रश्न पण कम्प्युटरच्या बाबतीत विचारले आणि तिने ते खरं खरं चांगले उत्तर दिले जे करेक्ट होते. म्हणजे विद्यार्थी खरंच कम्प्युटरवर बसतात. नंतर बऱ्याच ठिकाणी आपण मनपा शाळेत जेव्हा जातो तेव्हा विद्यार्थ्यांना फक्त ते शोपीस म्हणून दिसतं, परंतु आपल्याकडे तसं नाही, प्रॅक्टिकली विद्यार्थी ते वापरतात हे जेव्हा दिसून आलं तेव्हा खरंच मनाला समाधान वाटलं आणि विद्यार्थ्यांचे खरंच मी मनापासून आभार मानतो. कारण आज मी जवळपास 45-46 वर्षाचा आहे, पण या आवाजात तुम्ही मला शुभेच्छा दिल्या एवढं कोणीच आतापर्यंत दिलं नव्हतं जोरजोरात एकदम. त्याच्यामुळे लोक येतात भेटतात, पण मनापासून शुभेच्छा तुम्ही दिल्या त्याबद्दल खरंच मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो. आणि आज मंगेश भाऊ आहे, तिथं संदीप भाऊ आहे, स्वतःच्या शाळेत स्टेजवर बसायचं एक वेगळं समाधान असतं का नाही? कारण मी माझ्या शाळेत जेव्हा पहिल्यांदा गेलो आणि स्टेजवर बसलो 25 वर्षांनी, तेव्हा मला एकदम असं भरून आलं होतं. कारण माझं आहे ना सत्कारच झाला नव्हता कधी, मी माझे बॅक बेंचवर बसायचो. आणि राजकारणी बरेचसे मोरुस्कर साहेबांचे नाही बरं का, बाकीचे म्हणतो मागच बसत असतील. आणि त्याच्यामुळे जे विद्यार्थी आहेत त्यांना एकच सांगतो की आपण सर्वसामान्य घरामधले आहोत आणि आज शंतनूने जे पॅड दिलाय तो परीक्षेला वापरतात. माझ्या बाबतीत जर म्हटलं तर मी 3-3 4-4 वर्ष भाऊ एकच पॅड परीक्षेला वापरायचो दरवर्षी, आणि त्याच्यामुळे पॅड हा टिकणार आहे. आणि त्या पॅडवर आपल्याला परीक्षा द्याव्या लागते, पेपर लिहावे लागतात आणि तो आपल्याला शंतनू भाऊकडून मिळाला आहे, त्याबद्दल खरंच मी त्याचे मनापासून आभार मानतो. जास्त काही बोलणार नाही, परंतु जे जे काही मागण्या सरांनी केल्या आता आपण टॉयलेट बाथरूमचं करून घेऊ. आणि पेवर ब्लॉक जर म्हटलं तर काही दिवसांनी आपण ते पण, कारण सध्या निधीची कमतरता आहे, लाडकी बहीण आणि या ज्या योजना आहेत त्याच्यामुळे निधी कमी आहे, त्याच्यामुळे ज्या काही अजून काही गोष्टी असतील मला सांगा, आपण नक्कीच त्या पूर्तता करू. कारण जसं तुम्ही प्रशासनाचा भाग आहे तसं आम्ही प्रशासनाचा भाग आहे. आणि मोरुस्कर साहेब इथं बसले ते शिक्षण मंडळाचे अध्यक्ष होते, त्याच्यामुळे तुमच्या माझ्यापेक्षा त्यांना शिक्षण मंडळ आणि मनपा शाळा काय जास्त माहिती आहे. आणि आपणचा तर विषयच नाही, माझ्या वया एवढं त्यांचं राजकारण झालं. त्याच्यामुळे दोन ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आपण सगळे नक्कीच चांगलं काम करू. आपण ज्या शुभेच्छा दिल्या त्याबद्दल आपले आभार मानतो. आणि शाळा सुटायच्या 7 मिनिटं आधी माझं भाषण संपवून थांबतो, कारण विद्यार्थ्यांना घ्यायला बाहेर पालक वर्ग आलाय, माझ्यामुळे जर का अडसूळ झाला तर फार.